मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते पार पडले. रत्नागिरी, दिनांक दोन मे रोजी रत्नागिरी येथील नवीन प्रशासकीय इमारतीच्या पहिल्या मजल्यावर मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष स्थापन करण्यात आला असून त्याचे उद्घाटन आज पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम वाघधरे, माजी नगराध्यक्ष बंड्या साळवी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या कक्षाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालयांमार्फत अधिक प्रभावी मदत मिळण्यास मदत होणार आहे. प्रशासनाच्या या उपक्रमामुळे जिल्ह्यातील नागरिकांना तातडीची वैद्यकीय मदत सहज आणि वेळेत मिळण्याचा मार्ग सुकर होणार आहे.